म्हणजे काय म्हणावं, nana patole इतक्या खालच्या लेवलला गेले आहेत की शेतकऱ्याकडनं पाय धुवायला लावतात आहे.
चिखल माखलेले लोक, सीबीआयची चिखल माखलेले लोक, त्याच्या अंधाराचे पाय धुतात हे लोक, त्यांच्याबद्दल तर बरं या राज्याच्या सरकारमध्येच अनेक लोक आहेत.
त्यांची जी बुद्धी आहे तो बुद्धिभेद झाला आहे तो दुरुस्त केला पाहिजे. की शेतकऱ्याकडनं पाय धुवायला लावतात आहे. या महाराष्ट्रात देशाला अशोभनीय प्रकार nana पटोलेंनी केला आहे. आणि गुलामगिरीची भाषा, गुलामगिरीमध्ये जसा देश होता, इंग्रजाच्या काळात देश होता, पुन्हा हा इंग्रजाचा काळ काँग्रेसने आणलेला आहे. इंग्रजाच्या काळातली जी काही मानसिकता होती ती nana पटोलेंनी स्वीकारलेली आहे. nana पटोलेचा मी निषेध करतो. आणि खरं तर nana patole यांनी आपल्या पदाचाही अपमान केला आहे, व्यक्ती म्हणून स्वतःचाही त्यांनी आपला अपमान केला आहे. त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की या पद्धतीची शेतकऱ्याकडनं पाय धुवून घेणे, कार्यकर्त्याकडनं पाय धुवून घेणे आणि या पद्धतीचं नेतृत्व करणे हे शोभणारं नाही आहे. याचं आत्मचिंतन nana पटोलेंनी केलं पाहिजे आणि भविष्यामध्ये त्यांनी त्यांची जी बुद्धी आहे तो बुद्धिभेद झाला आहे तो दुरुस्त केला पाहिजे.
तुम्हाला सांगतो की त्या अंधारामध्ये ईडीचे चिखल माखलेले लोक, सीबीआयची चिखल माखलेले लोक, त्याच्या अंधाराचे पाय धुतात हे लोक, त्यांच्याबद्दल तर बरं या राज्याच्या सरकारमध्येच अनेक लोक आहेत ईडी आणि सीबीआयचे चिखलवाले. माझं तर दिवसाढवळ्या रस्त्यावरचं काम आहे आणि मी कोणाला जबरदस्ती केली तुमच्या त्या व्हिडिओला दाखवा. आखरी जो व्यक्ती होता त्या व्यक्तीनं पण सुद्धा आपलं स्टेटमेंट दिलेलं आहे, त्याचं स्टेटमेंटही ऐकलं असेल तुम्ही. पण आता कसं आहे की पोलीस भरतीचा तरुणांमध्ये रोष निर्माण झालेला आहे, तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू झालेले आहेत. विषय डायव्हर्ट करायचं, मुद्द्यापासून कसं भरकटवायचं हे BJP फारच त्याच्यात एक्सपर्ट आहे. त्यामुळे टार्गेट कोणाला करायचं, तर आता ते हारलेत भाजपवाले, ते घाबरून या पद्धतीचं टार्गेट करायचं आम्हाला काम करतात आहेत. कधी उद्धव ठाकरे साहेब, कधी शरद पवार साहेब, कधी nana patole साहेब, त्यांचा दुसरा पर्याय काय?